नाशिक शहरातील मिलिंदनगर झोपडपट्टीतील अतिक्रमण हटवायला सुरुवात झाली आहे. कारवाई दरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला रस्त्याचा मार्ग मोकळा करण्यासाठी ही मोहीम राबवण्यात येते. कारवाई सुरू होताच अनेक रहिवाशांनी स्वतःहून अतिक्रमण काढायला सुरुवात केली. या मोहिमेमुळे मायको सर्कल ते आरडी सर्कल दरम्यान होणारी वाहतूक कोंडी कायमची सुटण्याची शक्यता व्यक्त होते आहे.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरामध्ये ठिकठिकाणी अतिक्रमण मोहीम राबवली जाते आणि याचाच एक भाग म्हणजे नाशिकच्या आर डी सर्कल परिसरातून थेट मायको सर्कलपर्यंत येणारा जो रस्ता आहे, प्रस्तावित रस्ता आहे, त्यासाठीचं जे अतिक्रमण आहे ते काढण्यास सुरुवात झालेली आहे. मी सध्या मिलिंदनगर परिसरामध्ये आहेत. याच ठिकाणी काही स्लम एरिया आहे, त्या सगळ्या अनुषंगाने या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून ही कारवाई केली जाते. अनेक घरं या ठिकाणी पाडली जात आहे. अशा सगळ्या दरम्यान पहाटेपासूनच नाशिक पोलिसांसह या ठिकाणी महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहे ते कारवाई करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जेसीबीच्या माध्यमातून या ठिकाणी ही घरं पाडली जात आहेत, अतिक्रमण या ठिकाणी मुक्त केलं जात आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये इथले जे नागरिक आहेत त्यांच्या राहण्याचा प्रश्न मात्र अद्यापही दूर झालेला नाहीये. त्यांना जी पर्यायी व्यवस्था करण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ही कारवाई केली जात असताना इथले जे स्थानिक आहेत त्यांनी मात्र या सगळ्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी हरकत घेतलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर चार ते पाच दिवसांमध्ये जर या ठिकाणी या सगळ्या ज्यांचं अतिक्रमण काढलं गेलेलं आहे त्यांची राहण्याची व्यवस्था जर केली नाही तर नाशिक महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर आत्मदहन केलं जाईल अशा स्वरूपाचा इशारा खरं म्हणजे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेंद्र महाजन, समी किरण ताजने, pudhari news, नाशिक.